जगभरात कोरोनाच्या जे एन वन या व्हेरियंटचा प्रसार वेगानं होतोय, त्यामुळे वेळीच सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर केरळ आणि कर्नाटक सरकारनं खबरदारीचे उपाय योजले आहेतच. केरळमध्ये कोरोना रुग्ण वाढल्यामुळे कर्नाटकात ज्येष्ठ नागरिकांना मास्क लावण्याचा सल्लाही देण्यात आलाय. त्याशिवाय महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था ही अलर्ट मोडवर असल्याचं राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी म्हटलंय. नव्या विषाणूचा संसर्ग झालेला एक रुग्ण महाराष्ट्रात आढळला असला तरी घाबरण्याचं कोणतंही कारण नाही असं तानाजी सावंत यांनी म्हटलंय. अशात राज्यातील सगळ्या वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील कोविड संबंधित यंत्रणा सुसज्ज ठेवाव्यात असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. संभाव्य परिस्थितीला तोंड देण्यासाठी डॉक्टरांची पथकं, मुबलक औषध साठा, त्याचबरोबर कोविड तपासणी किट उपलब्ध करून देण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. नागरिकांनी घाबरून न जाता कोविड मार्गदर्शक तत्वांचं पालन करावं असं आवाहन त्यांनी केलंय. दरम्यान महाराष्ट्र राज्यात कोविड पूर्व तयारी करण्यात आली आहे आणि सगळ्या जिल्ह्यांमध्ये आरोग्य संस्थांचं मॉकड्रिल सतरा डिसेंबरला पूर्ण करण्यात आलंय. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार कोविडच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर रुग्णालयाच्या पूर्वतयारीचा एक महत्त्वाचा भाग म्हणून राज्यातील द्वितीय आणि तृतीय स्तरावरील सर्व आरोग्य संस्थांचं मॉकड्रिल पंधरा ते सतरा डिसेंबर दरम्यान करण्यात आलं. यासाठी विभाग आणि जिल्हा स्तरावर नोडल अधिकाऱ्यांची नेमणूकही करण्यात आली. राज्यातले सगळे जिल्हे, महानगरपालिका आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांनी या महत्त्वपूर्ण मॉकड्रिलमध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये रुग्णालयातील उपलब्ध खाटा, आयसीयू, त्याचबरोबर सुविधा, यंत्रसामुग्री, ऑक्सिजन सुविधा, औषध साठा, मनुष्यबळाचं प्रशिक्षण, टेलिमेडिसिनची सुविधा या सगळ्या बाबतीत राज्यातल्या रुग्णालयांचा आढावा घेण्यात आलाय. सध्या देशात कोरोनाच्या बुधवारच्या आकडेवारीनुसार दोन हजार सहाशे एकोणसत्तर रुग्णांवर उपचार सुरू आहेत. कोरोनाचे तीनशे अठ्ठावन्न रुग्ण आढळलेत, सहा रुग्णांचा मृत्यू झालाय. केरळमधल्या तिघांचा, कर्नाटकात आणखी दोघांचा आणि पंजाबमधल्या एका रुग्णाचा यात समावेश आहे. चोवीस तासात केरळमधून तीनशे, गुजरातमधून अकरा, तामिळनाडूतून बारा, महाराष्ट्रातून दहा, कर्नाटक तेरा, तेलंगणातून पाच, राजस्थान, पुदुच्चेरी आणि उत्तर प्रदेशातून दोन रुग्णांची नोंद झाली आहे. आंध्र प्रदेश, आसाम, हरियाणा आणि जम्मू काश्मीर, मध्य प्रदेश आणि पंजाबमधून एक एक रुग्ण आढळलाय. कोरोनाची लक्षणं जाणवली तर काळजी कशी घ्यायची हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे चिंता करू नका, पण सतर्क राहा आणि काळजी घ्या.